Janhit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
समाज बदलण्यासाठी जास्त ताकद असते ती म्हणजे आपल्या आसपासचे निस्वार्थी समाजसेवक आणि अशाच समाजहिताच्या योद्ध्यांना सलाम करण्यासाठी A.D. फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अशोक गोरड घेऊन येत आहेत साहित्यरत्न पुरस्कार वितरण सोहळा. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विविध व्यक्ती सत्कार करण्यासाठी A.D. फाउंडेशन आयोजित साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवन गौरव पुरस्कार 2025 या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम येत्या 23 ऑगस्ट रोजी उत्साहात पार पडणार आहे. 23 ऑगस्टला संपन्न होणाऱ्या या कार्यक्रमात समाजातील विविध क्षेत्रात मोलाची आदर्श कामगिरी करणाऱ्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. कृष्णामाईच्या परिसरात व सांगलीच्या मानाच्या गणपतीच्या आशीर्वादाने संपन्न होत असलेल्या नोंदणीकृत संमेलनात विविध क्षेत्रातील व्यक्तींचा व संस्थांचा सन्मान सोहळा आयोजित केला आहे. या सोहळ्यात प्रमुख मार्गदर्शक म्हणून सांगली येथील प्रसिद्ध समाज प्रबोधनकार सौ स्वाती कोकरे या उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी लोकसभा सदस्य सांगलीचे खासदार माननीय श्री विशालदादा पाटील आहेत. सोहळ्याचे उद्घाटक श्री रत्न ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे डॉक्टर गुरु बगली तसेच स्वागताध्यक्ष म्हणून महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष श्री विष्णू माने व कार्यक्रमाचे पाहुणे माननीय आमदार इंद्रेश नायकवडी तसेच जत विधानसभेचे माजी आमदार विक्रमदादा सावंत हे उपस्थित राहणार आहेत. प्रमुख विशेष उपस्थिती ही प्राध्यापक डॉक्टर नितीन सावगवे, माजी महापौर सांगली, तसेच सुजय नाना शिंदे, सभापती मार्केट कमिटी सांगली, सौ संगीता खोत, माजी महापौर सांगली, माननीय संदीप सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक कराड आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे निवेदक आहेत प्राध्यापक घनश्याम चौगुले, महात्मा विद्यामंदिर उमदी. सोहळ्याचे निमंत्रक A.D. फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अशोक गोरड तसेच कार्याध्यक्ष महादेव महानोर आहेत. तसेच जिल्ह्यातील अनेक समाजसेवक, उद्योजक, पत्रकार, सांस्कृतिक कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. हा सोहळा शनिवार दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता Haripriya multipurpose hall, Madhavnagar, Miraj road, Chanakya Chowk, Ahilyadevi Holkar स्मारकाजवळ, सांगली येथे संपन्न होणार आहे. A.D. फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक गोरड यांनी सांगितले की समाजासाठी निस्वार्थपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान करणे हेच आमचे ध्येय आहे. या माध्यमातून अधिकाधिक लोक सामाजिक कार्यात सहभागी होतील हा आमचा उद्देश आहे. कार्यक्रमात सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभणार असून हा सोहळा समाजकार्याला नवी प्रेरणा देणारा ठरेल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे.
Janhit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.